नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये झणझणीत चमचमीत असे अंडा मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत. पण हा अंडा मसाला काळा मसाल्याचे वाटण वापरून केलेला आहे, तेव्हा नक्कीच दोन ते तीन घास जास्तच खाल्ले जातील. तर हा टेस्टी आणि झणझणीत चमचमीत अंडा मसाला बनवायला सुरुवात करूया. तर ह्यासाठी पहिले सुरुवातीला वाटण करून घेऊया. तर इथे तीन म दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत, तसेच सुके खोबरे घेतले आहेत अर्धी वाटी, लसूण पाकळ्या घेतल्या आहेत पंधरा ते वीस, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चार. तर गॅसवर अशा प्रकारे छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला हा मसाला. तर इथे सुके खोबरे झटपट भाजले जाते. तर इथे सुके खोबरे तसेच लसूण पाकळ्या व हिर हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत, त्या झटपट भाजल्या जातात. तर इथे आज घसा बसला आहे त्यामुळे समजून घ्या, तर त्याबद्दल माफी असावी. तर हा मसाला भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यायचा आहे आणि मसाला थंड होत आहे तर इथे आपण पावडर मसाला बनवून घ्यायचा आहे. तर इथे कढईमध्ये तीन चमचे धने, अर्धा चमचा जिरे, आपल्याला हे मसाले खरपूस असे भाजून घ्यायचे आहे मंद आचेवर. तर हे धने व जिरे एक मिनटं छान भाजल्यानंतर लवंग तीन ते चार, काळी मिरी दोन ते तीन, दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे दोन इंचाचे दोन, तसेच तमालपत्र टाकलेले आहे दोन, तीळ टाकलेले आहे दीड चमचा. तर हे मसाले आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे जावित्रीची थोडीशी टाकलेली आहे. तर जावित्रीने छान मसाल्याला वास येतो. तसेच दगडफूल वापरले आहे थोडेसे, जर तुमच्याकडे दगडफूल नसेल तर नाही वापरले तरी चालेल. तसेच हे हे मसाले छान आपल्याला एक ते दोन मिनटं मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. जास्तही रंग बदलेपर्यंत भाजायचे नाहीत, हलके गरम करून घेतले तरी चालतील, म्हणजे जेणेकरून मसाला छान सुगंध येईल. हे सर्व खडे मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरला छान पाणी न टाकता ह्याची पावडर अशी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सर्व मसाले बारीक करून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढलेले आहेत आणि त्याच भांड्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, भाजलेला कांदा, सुके खोबरे आणि कोथिंबीर टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. गरज असल्यास तुम्ही एक ते दोन चमचा पाणी वापरले तरी चालेल, पण हा मसाला छान बारीक फाईन असा करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता हा सर्व मसाला मी बारीक करून घेतला आहे. तर चला अंडा मसाला बनवायला सुरू करूया. तर कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घेतलेले आहे. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल तापल्यानंतर कढीपत्त्याची काही पाने तसेच एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा तोही यामध्ये छान नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तसाच हलका लालसरी होत चाललेला आहे. तर इथे पावडर मसाले वापरूया. कांदा लसूण मसाला घेतलेला आहे दोन चमचा, हळद घेतलेली आहे अर्धा लहान चमचा, काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे एक चमचा. तर मसाले छान तेलामध्ये आपल्याला परतायचे आहे, जेणेकरून आपल्या मसाल्याला छान रंग येईल. तर तसेच पावडर मसाला जो आपण भाजून घेतलेला होता तोही यामध्ये छान मिक्स करून झाल्यानंतर इथे जे कांदा, खोबरं, लसूण, मिरची भाजून घेतलेली आहे तोही यामध्ये मसाला छान आपल्याला एकसारखा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाल्याला छान तेल सुटेल. तर छान अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. इथे मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच इथे कांदा लसूण मसाल्याने अतिशय छान चव लागते. जर तुमच्याकडे नसेल तर लाल तिखट वापरले तरी चालेल. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर ही यामध्ये दोन चमचे छान मिक्स करून घेतलेली आहे. तर इथे मसाल्याला छान तेल सुटण्यासाठी तसेच मसाला खाली न लागण्यासाठी इथे मी अर्धा वाटी गरम पाणी टाकून तेही यामध्ये छान मिक्स करून घेत आहे आणि मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतत राहायचे आहे. तर इथे पाहू शकता मसाल्याला छान इथे तेल सुटलेले आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही अंडा मसाला बनवला तर नक्कीच दोन ते तीन घास जास्तच खाल्ले जातील. तर इथे मी एक अर्धा लहान ग्लास पाणी घेतलेले आहे. गरम पाणीच वापरणे, जेणेकरून आपल्या रस्स्याला मसाल्याला छान तरी येईल. तर इथे मसा जेवढा तुम्हाला दाटसर रस्सा किंवा पातळ रस्सा पाहिजे त्यानुसार पाण्याचे प्रमाण ठरवणे. तसेच मीठ टाकलेले आहे चवीनुसार, तेही छान ह्यामध्ये ह्यामध्ये मिक्स करून घेणे आणि या सर्व मसाला छान अशा प्रकारे उकळी आल्यानंतर उकडलेली अंडी अशा प्रकारे दोन त्याचे भाग करून ह्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही एक पूर्ण अंड उकडलेले वापरले तरी चालेल. तर इथे मी अंडी अशी कट करून दोन भाग करून ते ह्यामध्ये मिक्स करत आहे. तर इथे मी अशा प्रकारे चार उकडलेली अंडी कट करून ह्यामध्ये मिक्स करत आहे. तर इथे पाहू शकता अतिशय झटपट हा मसाला तयार होतो. तर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली टाकून घेतलेली आहे. तर हा सर्व मसाला छान अशा प्रकारे अंड्याभोवती आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम कमी करून तर इथे पाहू शकता झाकण ठेवून आपल्याला अवघे दोन मिनटं ह्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर आपला झणझणीत चमचमीत असा अंडा मसाला तयार आहे. तर हा नक्की तुम्ही अंडा मसाला ट्राय करा, अतिशय चविष्ट टेस्टी बनतो आणि आवडीनुसार सर्व करूया. तर हा अंडा मसाला पाहू शकता तरीही छान सुटलेले आहे. तर हे काळ्या मसाल्यातील अंडा मसाला नक्की एकदा करून पहा आणि रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर हा अंडा मसाला रोटी, चपाती, ब्रेड, पाव किंवा भाताबरोबर अतिशय टेस्टी लागतो. तर रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.